युवकांना हाताला रोजगार मिळावा म्हणून आदरणीय यशवंत माने यांनी दोन मजली असं सुसज्ज असं मार्केट शॉपिंग सेंटर हे आता जवळजवळ चाळीस टक्के काम त्याचं पूर्ण व्हायला लागलेलं आहे. आपण ज्या उमेदवारांना मत देतोय, प्रत्येक उमेदवार चारित्र्यवान, स्वच्छ प्रतिमा आणि विकासाचं ध्येय असणारे आपले वीसच्या वीस उमेदवार आहेत. कुणाच्या गुण थापाला बळी न पडता आपले उमेदवार सक्षम आहेत. येणारा शहरामध्ये विकासाचा दृष्टिकोन असणारे उमेदवार आहेत. यांना आपण डोळ्यासमोर ठेवून कमळ चिन्हासमोर बटन दाबायचं आहे आणि येत्या दोन डिसेंबरला वीसच्या वीस उमेदवार आणि एकविसावा नगराध्यक्ष हे आपण भारतीय जनता पार्टीचं निवडून द्यायचं आहे, एवढीच आपल्या समोर इच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो.
हॅलो, धन्यवाद. यानंतर आपल्या सगळ्यांची सगळ्यांशी संवाद साधायला येतात मोहोळ नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक आठ ब मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय प्रमोद बापू डोके येत आहेत आपल्या सर्वांचं संबोधन करण्यासाठी.
आज मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच उपस्थित असलेले सर्व सर्व बंधू आणि भगिनी तसेच सर्व पत्रकार बांधव, आज मोहोळ नगरपालिकेचे निवडणूक जवळजवळ पाच वर्षानंतर म्हणजे साडेचार वर्ष प्रशासकानंतर लागलेली आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून मी प्रभाग आठ क्रमांक इथून उभा राहिलेलो आहे. नगराध्यक्षासाठी शीतलताई क्षीरसागर या उमेदवार म्हणून उभा आहेत. आता आमचे मित्र नगरसेवक संतोषजी खंदारे यांनी आपल्याला राष्ट्रवादी म्हणजे जुना आमचा पक्ष आहे, त्या माध्यमातून आम्ही जो विकास केलाय, यशवंत माने माननीय आमदार राजनजी पाटील यांच्या माध्यमातून जो विकास केलाय त्या विकासाबद्दल सांगितलं. मी काय जास्त बोलणार नाही. मी आपल्या मोहोळच्या सुद्धा जनतेला एवढंच सांगतो की आपण नगराध्यक्ष किंवा एखादी पार्टी निवडून देताना एक मनापासून विचार केला पाहिजे की तो माणूस कुठे एकनिष्ठ आहे का. एकनिष्ठ माणसाला मत दिलं तर तो जनतेशी एकनिष्ठ राहील, नाहीतर या आठ वर्षात किती पार्ट्या बदलल्या, कोणासंग किती गद्दारी केली, अशा माणसाला तुम्ही खरंच निवडून देऊ नका, तो मोहोळचा विकास करू शकत नाही. आपण अडीच वर्षे देऊन बघितले, अडीच वर्षात कसलाही विकास झाला नाही. आणि गेल्या निवडणुकीला दोन हजार सोळाला मोहोळमध्ये प्रत्येक ठिकाणी सभा घेऊन टीका करण्यात आली, भरपूर टीका केली, खोटी टीका केली आणि टीका करून पुन्हा तिथं जाऊन पाया पडून नगराध्यक्षपद घेतलं.
हं. नाही, आडवं करू आडवं होईल का आडवं? आडवं.
त्यानंतर बी दोन तीन वेळा वंचित म्हणा इकडून तिकडून उभारले. म्हणजे अशा माणसाला निवडून देण्यापेक्षा कोणाचं तरी एकनिष्ठ असलेल्या माणसाची आपण मतदान करावं आणि मोहोळच्या विकासाला साथ द्यावी. भाजप आहे, राज्यात भाजप आहे, भाजप आहे, रा- केंद्रात मोदी साहेब आहेत, इथं देवाभाऊ आहेत. त्यामुळे मोहोळमध्ये जर भाजप आलं, एक हाती भाजप आलं तर मोहोळचा विकास नक्कीच होईल. आपल्या मोहोळचं सगळं नाव पांढरवाडा सुद्धा खराब झाले आपल्या मेन रोडमुळं. हा रोड कधी कुठल्या काळात झाला, कुणी मार्गदर्शनाने झाला, कोणाच्या मार्गदर्शनाखाली झाला याचा अभ्यास करावा आपण. किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला याचा बी अभ्यास करावा आणि आपला योग्य निर्णय घ्यावा.
मग आता असं केलं होईल का?
मी परत एकदा सर्व मोहोळच्या जनतेला विनंती करतो की आमच्या भाजपच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून आम्हाला साथ द्यावी.
नाही, आता मी असं केलं तर मी काय म्हणतोय ना, आता मी फिरवलो तर राहील का चालू?
धन्यवाद.
होय.
धन्यवाद सन्माननीय प्रमोद बापू डोके. यानंतर.
आता मी का करतो? असं.